जिल्हा परिषद सेमी इंग्रजी मॉडेल स्कूल येथे आदिवासी दिन साजरा. जिल्हा परिषद सेमी इंग्रजी मॉडेल स्कूल, वडझिरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान दीपक भाऊ बोडके यांनी भूषवले. त्यानंतर प्रतिमा पूजन करून विद्यार्थ्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. तसेच गाणी व आदिवासी नृत्यसुद्धा सादर करण्यात आले. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सदस्य सुनील जगताप, शिक्षणतज्ज्ञ संगतभाऊ गायकवाड, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य श्रीमती सरिता कुटे, सदस्य सरला रोकडे, सदस्य प्रकाश सांगळे, सदस्य मनीषा राख, सदस्य सुनीता दत्तू नागरे, ग्रामपंचायत सदस्य भास्कर ठोंबरे व मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते.
आज जिल्हा परिषद सेमी इंग्रजी मॉडेल स्कूल, वडझिरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे आज तुम्ही जागतिक आदिवासी दिन साजरा केला, काय सांगाल सर?
मी श्री विवेक वसंत घोलप, मुख्याध्यापक, जीप शाळा वडझिरे. आम्ही या ठिकाणी आज अ, जागतिक आदिवासी दिनानिमित्त इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आदिवासी दिनाबद्दल भाषणं केली. त्याचप्रमाणे मुलांनी नृत्य केलं, या ठिकाणी मुलांनी गायनसुद्धा केलं आणि या ठिकाणी बहुसंख्येने विद्यार्थी, पालक या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य सर्वांनी या ठिकाणी सहभाग घेतला आणि मुलांनी अतिशय आनंदाने, उत्साहाने या ठिकाणी आदिवासी दिनामध्ये सहभाग घेऊन या ठिकाणी आनंद घेतला आणि अशाप्रमाणे या ठिकाणी आजच्या दिवशी आम्ही हा जागतिक आदिवासी दिन साजरा केलेला आहे. धन्यवाद.